वाटतं पहिले म्हणजे बाहेरच नव्हते मी जास्ती, पण आता नाही का स्वतः नाही का काय तर करते जिद्दीने. ड्रायव्हिंग आता करते ना तर उलट खूप छान वाटते. म्हणजे ड्रायव्हिंगच्या आधी घरातच बसून होतं, काय नाही, बेसिक हे केलं तर पा पार्लर कोर्स आणि टेलरिंग. त्याच्यानंतर ड्रायव्हिंगचं आता हे झालं ना तर आनंद होतो नाही का, स्वतःच आपण गाडी चालवते, कधी चालवली नव्हती आयुष्यात. घरी मी गाडी घेऊन जाते ना तर पहिले म्हणजे सगळ्यांना खुशी होती की नाही का पोरगी बाहेर निघली, शिकली, मुलगी स्वतःच्या पायावर उभा राहिली. त्यासाठी परत मग घरचे पण खूप खुश झाले नाही का, मुलगी करते, आणि घरचे पूर्ण सपोर्ट आहे मला. निर्माण संस्था आमच्या वस्तीमध्ये आलेली होती की लेडीजसाठी ड्रायव्हिंग कोर्स नाही का फ्रीमध्ये, आणि लेडीज स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी की स्वतः काहीतरी करून पुढे जावं, की त्यासाठी मग माझ्या आधी माझ्या म- मम्मीनीच की माझं नाव दिलं की नाही का माझी मुलगी करेल म्हणून ही, आणि मला माहिती पण नव्हतं की माझी मम्मी माझं नाव दिले. मग त्यानंतर इथं संस्थेत आले, मग मॅडमने माहिती वगैरे दिली नाही का ड्रायव्हिंगचं कसं काय वगैरे पूर्ण. मग त्यानंतर पंधरा दिवस आम्हाला मारुती सुझुकीमध्ये ट्रेनिंगला पाठवलं की पाच दिवस सिम्युलेटरवर आणि दहा दिवस ऑन the road. तिथं मग पंधरा दिवस आम्ही ट्रेनिंग घेतली. तिथून मग इथे ऑन the road आमची सुरुवात झाली. प्रत्येक शनिवारी नाही का एक हप्त्यामध्ये एक दिवस सेशन असतं की ते महिलेविषयी सगळी माहिती, शारीरिक पूर्ण पूर्ण टोटल माहिती, गुगल हे हे कसं वापरायचं, मॅप वगैरे त्या सगळ्याची माहिती वगैरे आम्हाला दिली. त्यानंतर मग आमचे इंटरव्ह्यू इकडं महिंद्रा कंपनीमध्ये पण झालतेले, पण तिथं काय आले नाही अजून. मग त्यानंतर असेच मग जवळ इंटरव्ह्यू होत नाही कुठं, मग तवर आम्ही ड्रायव्हिंग चालूच केली, म्हणजे तवर ट्रेनिंग घेतच राहिलं. मग एक दिवशी माझ्या मैत्रिणीचा मला फोन आला की मी तिला विचारलं की जॉबसाठी कुठं आहे का ड्रायव्हिंगचं नाही का, ती म्हणली आहे. मग तिच्याकडून नंबर घेतला, विमाननगरमध्ये लिथियमच्या ऑफिसमध्ये तिथं गेलो मी आणि माझी फ्रेंड रिहम, आम्ही दोघीसुद्धा गेलो तिथं. मग जाय बघितलं, इंटरव्ह्यू वगैरे दिलं. मग आम्ही मॅडमला सांगितलं, मॅडम इथं इथं असं आहे नाही का जॉब, तर ठीक आहे म्हणलं. मग मॅडमसुद्धा आले, तर इन्क्वायरी केली वगैरे नाही का. मग सगळे त्यांनी आमची ट्रेनिंग वगैरे घेतली, की त्यांना परफेक्ट वाटलं. मग आम्हाला सिलेक्ट केलं दोघींना पहिलं. मग फर्स्ट आम्ही दोघीमध्ये गेलो, एक महिना केलो. मग जसं जसं बॅच तयार झाली तसे जसे महिला तिथे येत राहिले. आणि घरी मी गाडी घेऊन जाते ना तर पहिले म्हणजे सगळ्यांना खुशी होती की नाही का पोरगी बाहेर निघली, शिकली, मुलगी स्वतःच्या पायावर उभा राहिली. त्यासाठी परत मग घरचे पण खूप खुश झाले नाही का मुलगी करते, आणि घरचे पूर्ण सपोर्ट आहे मला.
मला म्हणजे रोडचे मेन म्हणजे बाहेरचं वातावरण कळलं, लोक कसे असतात, कोण कसं वागतं, गाडी चालवताना किती अडचणी येतात समोर, त्याला पण फार देऊन जायचं आपलं पुढे. नाही, वडील पण सपोर्ट करतात त्याच्यामध्ये, कामामध्ये जा, घरचे पण भाऊ पण सपोर्ट आहे, मम्मी पण सपोर्ट आहे. मेन ड्रायव्हिंग शिकली तर काय फायदा नाही की हे सोडून दुसरं करणं. मला ड्रायव्हिंगमध्येच पुढे जायचं आहे. स्वप्न आहे की एक ना एक दिवस मी स्वतःची गाडी घेणार. गाडी घेऊन कंपनीला पण मी लावू शकते किंवा अजून लग्न नाही झालं पुढं म्हणजे हजबंडसुद्धा नाईटला पण करू शकते, एका ओला उबर वगैरे स्वतःचं ते पण करू शकतो आपण. मेन म्हणजे गाडी जर का जास्त हे झाले तर एक दोन म्हणजे महिलांना शिकवू पण शकते, का क्लास सुद्धा त्यांना हे करू शकते की मी मी एवढी शिकले की मी दुसऱ्यांना पण शिकवू शकते त्यांचा क्लास.